हॅलो एव्हरीवन, इंडियन किचनमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. तर आज मी तुमच्याशी एक खास अशी ट्रिक शेअर करणार आहे. तर आपण आज शिकणार आहोत की एकदम फुलफुलीत आणि लुसलुशीत चपाती कशी बनवायची. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. खूप मेहनत लागत असते एक व्हिडिओ एक आपल्याला रेकॉर्ड करण्यासाठी, तर प्लीज थोडंसं तुमचा प्रेम दाखवा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत जा. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम मी एका परातीमध्ये पाणी घेतलेले आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड केलेले आहे. मीठ टाकल्यानंतर आपण हाताने थोडंसं हलवून घेऊ, जेणेकरून मीठ पूर्ण गळून जाईल. तर तुम्हाला जसं लागते तसं तुम्ही पीठ चाळून घ्या. जर पीठ पिठाचं प्रमाण पाहूनच मीठ टाका. बघू शकता अशा प्रकारे चांगल्या प्रकारे पीठ हे चाळूनच घ्या आणि नंतर थोडंसं बाजूला काढून घ्या, कारण नंतर आपल्याला पोळी बनवताना कोरडा पीठ लागत असते. पीठ चुरायची ही पद्धत यूज करा, जेणेकरून आपली पोळी एकदम फुलेल आणि एकदम चव चव एकदम चांगली येईल आणि आपली पोळी एकदम नरम नरम आणि लुसलुशीत येईल. बघू शकता अशा प्रकारे थोडं थोडंसं चुरून पीठ बाजूला नाही ठेवून द्यायचं. त्या पिठामध्ये एकदम नरमपणा, एकदम चीक यायला पाहिजे, एकदम स्मूथनेस असा पीठ म पीठ तयार व्हायला पाहिजे, तोपर्यंत असं चुरत राहा आणि थोडं थोडं हाताला पाणी लावतच राहा. नाहीतर तुम्ही आधीच जास्त पाणी टाकून एकदम पतला पतला पीठ करून टाकलात तर मग पोळी चांगली नाही होणार. आधी थोडंसं कडक कडकच पीठ असं चुरा, म्हणजे थोडासा असा हात लावलं की त्यामध्ये असा गाठी गाठी दिसावं तसं पीठ चुरा आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी लावून पीठ एकदम चांगल्या प्रकारे लुसलुशीत करून घ्या. बघू शकता अशा प्रकारे थोडं थोडं पाणी लावून चुरतच राहा. असा आपला पीठ हा तयार झालेला आहे, बघू शकता. आता यामध्ये आपण थोडासा कोरडा पीठ घेऊ आणि नंतर एका वाटीमध्ये आपण तेल बी घेऊ. इकडे मी तवा गॅसवरती ठेवलेला आहे. याला काय म्हणता तुम्ही? कोळपाट म्हणत असतो आम्ही, तुम्ही काय म्हणता कमेंटमध्ये सांगा. अशा प्रकारे सर्वप्रथम छोटासा हुंडा घ्यायचा, त्या हुंड्याला थोडासा कोरड्या पिठामध्ये बुडवायचं आणि नंतर चांगल्या प्रकारे असा छोटीशी एकदम पोळी तयार करायची. बघू शकता अशा प्रकारे. आणि नंतर त्यावरती थोडं थोडं बोटाने तेल लावा.
चम्मचचा वगैरे वापर करू नका, हाताने तेल लावा आणि मी जशा प्रकारे फोल्ड केलेले आहे ना तसं फोल्ड करा, जेणेकरून पोळी ही फुगेल. आणि असं धीरे धीरे पोळीला गोल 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 असं लाटत राहा. बघू शकता अशा प्रकारे शेप देत राहा पोळीला. ही पोळी एकदम तिरकोणी तिरकोणी होत असते, पण आपल्याला काय करायचं, आपल्याला तर फक्त चवीला चांगली असावी आणि फुललेली असावी अशी पोळी पाहिजे ना. पण शेवटी या पोळीला चांगला असा गोल आकार आलेलाच असतो. तर पोळी जर खाली चिटकायला लागली की त्या त्या खाली पोळपाटवरती थोडासा कोरडा पीठ टाकला की चांगली पोळी तयार होते. आणि जास्त बी पीठ टाकू नका बरं का, नाही तर मग पोळी एकदम कडक कडक तयार होईल आणि फुलणारच नाही मग. तर बघू शकता इकडे तवा गरम झालेला आहे, त्यावरती आपण पोळी टाकलेली आहे आणि पोळी हे एकदम गरम गॅसवरती पोळी शेका. आता मी दुसऱ्या चपातीचा इकडे तयार करते उंडा. हां, एकदा पलटी मारलेली आहे आपण पोळीला. इकडे अशा प्रकारे तेल लावा आणि नंतर एकदा पलटी मारल्यानंतर दुसऱ्या साईडला असा तेल लावायचा आणि नंतर मग तेल लावल्यानंतर लगेच पलटून घ्यायचं. बघू शकता अशा प्रकारे पोळी पोळी अशी फुगलत असते. तर नक्की ही ट्रिक यूज करून पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा प्लीज, रिक्वेस्ट आहे तुम्हाला. खूप मेहनत लागत असते हे व्हिडिओ क्लिक करण्यासाठी, एकदम घरामध्ये शांत असं वातावरण निर्माण करावं लागतं. बघू शकता अशा प्रकारे शेप देत देत पोळीला लाटत राहा. इकडे पोळी ही तयार झालेली आहे, दुरडीमध्ये टाकलेली आहे. आणि पोळी तयार झाल्यानंतर डब्यामध्ये वगैरे नका टाकू, दुरडीमध्ये टाकला तर पोळी अजूनही चांगली दिसेल. आपला देसी तडका असतो ना तसा. तुम्हाला आधी म्हटले होते ना, खाली पोळी जर चिटकायला लागली की तुम्ही खाली कोरडा पीठ टाका. इथे पोळी चिटकत आहे पण मी कोरडा पीठ टाकत नाही. बघू शकता ही अशी पोळी बनवायची ट्रिक ही माझ्या मम्मीने शोधून काढलेली आहे. ती कुकिंगमध्ये खूप एक्सपर्ट आहे, ती सगळं काही असं शोध लावू शकते. तर फुलणारी Poli kashi banwaychi ही हे मी तिच्याकडून विचारून घेतलेलं आहे. तर तिनेच मला ही ट्रिक शिकवलेली आहे. बघू शकता अशा प्रकारे त्रिकोणी असा तीन फोल्ड केल्यानंतरच पोळी ही फुलत असते. जर तुम्ही दुसरा कोणता असा पोळी भरायचा अगर म्हणजे पोळी भरायचा जर तुम्ही ट्रिक यूज करत असाल ना तर तुमची पोळी फुलणारच नाही. आणि ही पोळी ना उलता पालता करण्यासाठी तुम्ही काहीतरी एखादं साहित्य यूज करा, कारण त्या पोळीमध्ये असलेली वाफ जर हाताला लागली तर खूप त्रास होत असतो.
जसं की आता माझ्या मम्मीला झाला, तिने आता हातात हातातून पोळी सोडली होती तव्यावरती. बरं झालं तव्यावरती, नाहीतर खाली पडली असती. तर अशा प्रकारे पोळी ही तयार होत असते. पोळी टाकल्यानंतर लगेच गॅस फुल करायचा आणि मग हे वरून असा रेड रेड कलर यायला झाला ना की लगेच पलटायची. आता पलटून झाल्यानंतर ही चवकडून अशी थोडी थोडी अशी वर आल्यासारखी होते पोळी की त्याच्यावरती आपण तेल लावायचं. तेल लावलं की मग लगेच उलटा मारायचा असा. बघू शकता, ही ट्रिक आहे पोळी फुलणार फुलण्याची. गाईज प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत जा आणि कमेंटमध्ये सांगत जा तुम्हाला कसा वाटतो आमचा व्हिडिओ. बघू शकता असा आपला पोळी तयार होते, फुलणारी फुलफुलीत अशी पोळी तयार होत असते. सगळ्या पोळ्या बनवताना हीच ट्रिक यूज करा आणि अशाच प्रकारे तुम्ही पण पोळी बनवून खात राहा. तुम्ही जर म्हणजे तुम्हाला ही पोळी खूपच आवडेल, तुम्ही एकदा करूनच पहा. एकदा ट्राय करायला काय हरकत आहे, तर एकदा ट्राय करून पहा. अशा प्रकारे तुम्ही पोळी तयार करून पहा, खूप भारी लागत असते ही पोळी. ही एकदम पतली पतली पोळी आहे. जर तुम्हाला अजून पतली पोळी पाहिजे असेल ना तर हे हे आपण पीठ घेतो ना हे लाटायचं, ते एकदम कमी घ्यायचं, जेणेकरून आपली पोळी एकदम मोठी मोठी पोळी झाली की मग ती पतली पोळी होत असते. आणि व्यवस्थित लाटणनी लाटून घ्यायचं असतं. बघू शकता अशा प्रकारे पोळी आपली फुलत आहे. बघा बघा कशा प्रकारे फुलते. बघू शकता अशा प्रकारे आपली ही फुलणारी पोळी तयार होत असते. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. धन्यवाद.